छत्रपती संभाजीनगरमध्ये मंत्र्यांच्या कार्यालयासमोर पालबेट आंदोलन. सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहातील जेवणामध्ये आढळली पाल. तीसहून अधिक विद्यार्थी उपचारासाठी रुग्णालयात दाखल. वीस लहान मुलांना अंगणवाडीत कोंडून ठेवल्याचा प्रकार. पुण्याच्या हिंजवडीतील धक्कादायक प्रकार. सरपंचांनी बैठकीला बोलावल्यामुळे अंगणवाडी सेविकांनी लावलं कुलूप. वाशिमच्या कामरगाव रुग्णालयाच्या स्थलांतरित नव्या इमारतीवर एकोणतीस लाख रुपये खर्च, मात्र मूलभूत सुविधा मिळत नसल्यानं रुग्णालय स्थलांतर अद्याप रखडलं. मुंबईत उत्पात आणि इमारतींवर जाहिरात प्रदर्शित करता येणार नाही. व्ही आणि एल आकाराला जाहिरातीला परवानगी. पालिकेकडून जाहिरातीची मार्गदर्शक तत्त्वे दोन हजार पंचवीस जाहीर. यवतमाळच्या आरोग्य विभागातील एक कर्मचारी निलंबित. दिव्यांग ऑफलाईन प्रमाणपत्र प्रकरणात ही कारवाई. विलंबनाची संख्या आता बावीसवर. वसई पोलीस ठाण्याची जागा हडपली. पालिकेचे माजी सभापती जमील शेख यांच्यावर याबाबत गुन्हा दाखल. टीईटी पेपरफुटीच्या तपासासाठी पुण्यात पोलीस दाखल. प्रश्नपत्रिका पुरवणाऱ्या रितेश कुमारचा शोध सुरू. कोल्हापूरच्या शिरोळमधील डेरवाड बंधाऱ्याची दुरुस्ती निकृष्ट. स्वाभिमानी युवा आघाडी आक्रमक. दुरुस्तीसाठी शासनानं सत्तर लाख रुपये दिले होते, मात्र ठेकेदार आणि अभियंत्यावर कारवाईची केली मागणी. मालेगाव अत्याचार आणि हत्या प्रकरणी आरोपीला एक डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी. आरोपीची व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे सुनावणी पार पडली. जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये अकरा वाजेपर्यंत शिक्षकच गैरहजर, विद्यार्थी बसले वाट बघत. वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील जोडगाभुई येथील प्रकार. विद्यार्थी आणि पालकांमध्ये त्यामुळे रोष.
Police Maza न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.